नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या चर्चेचा विषय आहे वैदिक काळ, भारतीय इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि खरं तर पायाभूत कालखंड.
हो, अगदी.
आज आपण ऐतिहासिक स्रोतांच्या आधारे या काळाचा सखोल अभ्यास करणार आहोत. वैदिक लोक कोण होते, ते कुठून आले, त्यांची समाजव्यवस्था, त्यांची जीवनशैली.
आणि त्यांनी निर्माण केलेलं वाङ्मय यावर आपण प्रकाश टाकू.
हो, आणि आपला प्रयत्न असेल की केवळ पाठ्यपुस्तकातल्या माहितीच्या पलीकडे जाऊन या काळातले काही रंजक वाद आणि गूढ गोष्टीही समजून घ्याव्यात. चला तर मग या विषयाची उकल करूया. हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास झाल्यानंतर पुढचा टप्पा येतो तो वैदिक लोकांचा. पण हे वैदिक लोक किंवा ज्यांना आर्य म्हटले जाते ते नेमके कोण होते, हा एक खूप मोठा प्रश्न आहे.
बरोबर. आणि आर्य लोकांची ओळख हा एक अम, गुंतागुंतीचा आणि खूप वादग्रस्त विषय आहे. याबद्दलची मुख्य माहिती आपल्याला वैदिक वाङ्मयातूनच मिळते. पण ते वाङ्मय प्रामुख्याने धार्मिक स्वरूपाचे आहे, म्हणजे देवतांची स्तुती करणारी स्तोत्रे आणि यज्ञविधींची माहिती.
आणि इथेच खरी गंमत आहे, कारण या काळाबद्दल वेगवेगळी मतं आहेत. सर्वसाधारणपणे ऋग्वेदाची रचना इसवी सन पूर्व पंधराशेच्या सुमारास झाली असं मानलं जातं. पण लोकमान्य टिळकांनी त्यांनी तर ग्रहताऱ्यांच्या स्थितीच्या आधारे हा काळ इसवी सन पूर्व सहा हजार वर्षांपर्यंत मागे नेला.
हो, आणि आर्यांचे मूळ स्थान उत्तर ध्रुवीय प्रदेशात होतं असं मत त्यांनी मांडलं. पण जर आपण मोठ्या चित्राकडे पाहिलं तर हा वाद सोळाव्या शतकात युरोपीय अभ्यासकांपासून सुरू झाला. फिलिप्पो सासेट्टीसारख्या प्रवाशांना संस्कृत आणि लॅटिन ग्रीक भाषांमध्ये विलक्षण साम्य आढळलं आणि यातूनच इंडो युरोपीय भाषा कुटुंबाची संकल्पना उदयास आली.
अच्छा, मग याच संकल्पनेतून तो सिद्धांत प्रचलित झाला की वैदिक लोक पश्चिमेकडून आले, ते सोबत घोडे, आर्यांची चाके असलेले वेगवान रथ आणि उन्नत युद्ध तंत्रज्ञान घेऊन आले.
आणि त्यांनी भारतातील हडप्पा संस्कृतीच्या लोकांचा पराभव केला.
ज्यांना वेदांमध्ये दस्यू म्हटलं आहे.
हो, दस्यू.
पण एक मिनिट हा, इथे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. पुरातत्वीय संशोधनानुसार हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास नैसर्गिक आपत्ती आणि पर्यावरणातील बदलांमुळे झाला.
बरोबर.
मग बाहेरील आक्रमणामुळे नाही.
या.
मग हे दोन्ही सिद्धांत कसे जुळतात?
हाच तर खरा पेच आहे. शिवाय ऋग्वेदात वर्णन केलेला सप्तसिंधूचा प्रदेश आणि हडप्पा संस्कृतीचा भौगोलिक परिसर हे दोन्ही जवळजवळ एकच आहेत.
म्हणजे या दोन संस्कृतींमध्ये नेमकं काय नातं होतं? ते एकच लोक होते का?
संशोधकांना अजूनही याचं निश्चित उत्तर सापडलेलं नाही. कदाचित हडप्पा लिपी वाचनात यश मिळालं तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळू शकेल.
ठीक आहे, मग आता या सर्व माहितीचा जो आधार आहे त्या वेदिक वाङ्मयाबद्दल बोलूया. हे भारतातील सर्वात प्राचीन साहित्य मानलं जातं.
हो, वैदिक वाङ्मयाचा मूळ गाभा म्हणजे चार वेद.
पहिला आहे ऋग्वेद. हा मुख्य वेद आहे. या देवतांची स्तुती करणाऱ्या ऋचा आहेत, ज्या एकत्र करून सूक्त तयार होतं आणि अनेक सूक्तांचं मिळून मंडल तयार होतं.
त्यानंतर यजुर्वेद. हा म्हणजे यज्ञविधी कसे करावेत याची माहिती देणारा वेद.
अगदी. ऋग्वेदातील ऋचांचा मंत्र म्हणून उपयोग कसा आणि केव्हा करावा याचं स्पष्टीकरण यात आहे आणि हे गद्य आणि पद्य अशा दोन्ही स्वरूपात आहे.
आणि सामवेद हा तर संगीताचा पायाच आहे.
हो, यज्ञविधींच्या वेळी ऋचांचं गायन कसं करावं याचं मार्गदर्शन यात आहे. भारतीय संगीताचा उगम सामवेदातच मानला जातो.
आणि चौथा आहे अथर्ववेद. हा मला सर्वात जास्त रंजक वाटतो, कारण तो दैनंदिन जीवनाशी संबंधित आहे.
बरोबर. आयुष्यातील संकट, आजारपण यांवरचे उपाय, औषध योजना, इतकंच नाही तर राजनीती अशा अनेक गोष्टींची माहिती यात आहे.
म्हणजे फक्त चार वेदच नाहीत, तर हे साहित्य जवळ
पंधराशे वर्षांच्या काळात तयार झालं.
हो, पुढे ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषदे यांची रचना झाली.
आणि या सगळ्या साहित्यातून आपल्याला वेदकालीन लोकांच्या जीवनाची कल्पना येते.
मग या सगळ्याचा त्यांच्या समाजावर काय परिणाम झाला? आपण नेहमी वर्णव्यवस्थेबद्दल ऐकतो.
हो, समाजात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण होते. याचा पहिला उल्लेख ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात येतो, जो नंतरच्या काळात रचला गेला असं मानतात.
अच्छा.
सुरुवातीला ही व्यवस्था म्हणजे व्यवसायावर आधारित आणि बरीच लवचिक असावी, पण उत्तर वैदिक काळात ती जन्मावर आधारित आणि अत्यंत कठोर बनली.
आणि त्यामुळे समाजात विषमता निर्माण झाली.
अगदी.
आणि आश्रमव्यवस्था ती आयुष्याच्या टप्प्यांबद्दल होती ना?
हो, मानवी आयुष्याचे शंभर वर्षांचे चार टप्पे मानून त्यानुसार जीवन कसं जगावं याचा एक आदर्श घालून दिला होता.
म्हणजे ब्रह्मचार्याश्रम, गृहस्थाश्रम. जीवनाचं चित्र उभं करूया. ऋग्वेदात सप्तसिंधूच्या प्रदेशात राहणाऱ्या पुरू, यदू यांसारख्या जनसमूहांचा उल्लेख आहे. तिथे नेहमी शांतता नसावी.
नक्कीच नाही. ऋग्वेदात परुष्णी म्हणजे आजच्या रावी नदीच्या काठी झालेल्या दाशाराज्न युद्धाचा उल्लेख आहे. हे युद्ध दहा राजांमध्ये झालं होतं.
दहा राजांमध्ये.
हो, तसंच दास, दस्यू आणि पणी यांसारख्या स्थानिक समूहांसोबतच्या संघर्षाचेही उल्लेख आहेत. विशेषतः पणी लोक वैदिक लोकांच्या गायी पळवून नेत असत, त्यामुळे ते शत्रू मानले जात.
अच्छा, म्हणजे ते पशुपालक होते, पण ते शेतीही करायचे का?
अगदी बरोबर. त्यांच्या वस्तीसाठी कृष्टी हा शब्द वापरला आहे, ज्याचा संबंध नांगरणीशी आहे. दहाव्या मंडलात तर शेतीचं महत्त्व स्पष्टपणे सांगितलं आहे. यव म्हणजे सातू हे त्यांचं प्रमुख पीक होतं.
हं.
आणि सिंचनासाठी विहिरीतून पाणी काढण्यासाठी दगडाच्या चाकाचा म्हणजे रहाट गडग्याचा वापर केला जात असे. हा एक खूप मनोरंजक तपशील आहे.
खरंच. आणि त्यांची कलाकुसर, इथे काहीतरी विशेष आहे का?
त्या काळात अनेक कुशल कारागीर होते. उदाहरणार्थ रथकार.
रथ बनवणारा?
हो, आणि त्याला समाजात खूप मान होता. याशिवाय तक्षण म्हणजे सुतार, जो भांडी, उपकरणे आणि रथाचे भाग बनवत असे. ऋग्वेदात तर शंभर वल्ली असलेल्या नावेचाही उल्लेख आहे.
शंभर वल्ली असलेली नाव म्हणजे हे खूपच प्रगत तंत्रज्ञान होतं त्यांच्याकडे.
नक्कीच. मग वय म्हणजे विणकर होते, जे लोकरीची वस्त्रे बनवत. ऋग्वेदात सुती किंवा रेशमी वस्त्रांचा उल्लेख नाहीये.
अच्छा.
चर्मन्मा चामड्याच्या वस्तू बनवणारा होता, तर करमार धातुकाम करणारा. हिरण्य म्हणजे सोनं आणि अयस म्हणजे तांबे किंवा कांस्य या धातूंच्या वस्तू बनवल्या जात. लोखंडाचा वापर या काळात मर्यादित होता.
आणि व्यापार, वस्तूंची देवाणघेवाण कशी व्हायची?
व्यापार होत असे. नफा कमवण्यासाठी दूरवर जाणाऱ्या व्यापाऱ्यांचे उल्लेख आहेत. निष्क नावाचा सोन्याचा अलंकार काही वेळा चलनासारखा वापरला जात असे.
म्हणजे एक प्रकारची वस्तुविनिमय पद्धत होती.
हो, आणि वाहतुकीसाठी रथ, बैलगाडी आणि नावा यांचा उपयोग केला जाई.
बरं, मग पुढे परिस्थितीत बदल झाला. लोक सप्तसिंधूच्या प्रदेशातून दुसरीकडे स्थलांतरित झाले. ते कुठे गेले?
हां, उत्तर वैदिक काळाचा टप्पा आहे, म्हणजे साधारण इसवी सन पूर्व एक हजार ते सहाशे. या काळात वैदिक जनसमूह पूर्वेकडे सरकले. त्यांचा विस्तार हिमालयाच्या पायथ्यापासून दक्षिणेला विंध्य पर्वतापर्यंत झाला.
अच्छा.
शतपथ ब्राह्मण ग्रंथातील विदेह माधवाची कथा या विस्ताराचं प्रतीकच मानली जाते. त्यात जंगले साफ करून वसाहती स्थापन केल्याचं वर्णन आहे.
आणि या वसाहतींचं पुढे काय झालं?
या गाव वसाहतींची संकुले तयार झाली, ज्यांना जनपद म्हटलं जाऊ लागलं. यातील काही जनपदे अधिक प्रभावी ठरली आणि त्यांचा विस्तार होऊन महाजनपदे उदयास आली, जो भारतीय इतिहासाचा पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे.
आणि या स्थलांतरासाठी आणि व्यापारासाठी काही प्रमुख मार्ग होते का?
हो, दोन महत्त्वाचे मार्ग होते, उत्तरापथ आणि दक्षिणापथ.
उत्तरापथ आणि दक्षिणापथ.
हो, उत्तरापथ हा मध्य आशिया आणि सप्तसिंधू प्रदेशाला गंगेच्या खोऱ्याशी जोडत होता, तर दक्षिणापथ हा गंगेच्या खोऱ्याला दक्षिणेकडील दख्खनच्या पठाराशी जोडत होता.
म्हणजे हे मार्ग फक्त व्यापारासाठीच नाही, तर संस्कृती आणि विचारांच्या प्रसारासाठीही महत्वाचे ठरले असणार.
अगदी, शतकानुशतके हे मार्ग महत्वाचे ठरले.
तर या सगळ्याचा अर्थ काय? आपण भाषिक रहस्यांपासून ते समाजव्यवस्था, अर्थव्यवस्था आणि साहित्यापर्यंत अनेक गोष्टी पाहिल्या. हे स्पष्ट आहे की वैदिक काळ हा केवळ एका आक्रमणाचा साधा सरळ इतिहास नाही. या काळाने नंतरच्या भारतीय संस्कृती, तत्वज्ञान आणि समाजाचा पाया घातला.
यातली सर्वात आकर्षक गोष्ट ही आहे की इतिहास कसा वेगवेगळ्या पुराव्यांवरून रचला जातो, म्हणजे साहित्य, पुरातत्व, भाषाशास्त्र.
आणि हे पुरावे नेहमीच एकसारखी कहाणी सांगत नाहीत.
बरोबर.
इराकमधील बोगास्कुई शिलालेखाचा उल्लेख हे याचं उत्तम उदाहरण आहे, जिथे एकाच पुराव्याचा उपयोग परस्पर विरोधी सिद्धांत मांडण्यासाठी केला जातो.
खरंच?
हो. यावरून हेच सिद्ध होतं की इतिहास हा केवळ निश्चित तथ्यांचा संग्रह नाही, तर तो चर्चा आणि विश्लेषणाचं एक जिवंत क्षेत्र आहे.
श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार. वैदिक वाङ्मयात एकाच वेळी अत्यंत कर्मकांडी आणि त्याच वेळी अत्यंत व्यवहारिक समाजाचं चित्र दिसतंय.
हम्म.
ते गहन तात्विक स्तोत्रे रचत होते आणि त्याचवेळी रथ कसा बांधावा किंवा शेतीला पाणी कसे द्यावे याचं तपशीलवार वर्णनही करत होते. एखादी संस्कृती पवित्र आणि व्यवहारिक गोष्टींमध्ये असा समतोल कसा साधते आणि यावरून त्यांच्या मूल्यांबद्दल आणि दृष्टिकोनाबद्दल आपल्याला काय शिकायला मिळते?